गाड्याले बघा फायतो, गाड्याले बघा बिंदोरची कृपया.
सुंदर गाड्या पथात बघा मैदानाच्या आतमध्ये आणि भुंगा सरपंच
उजूला पळतोय भुंगा, भुंगा इकडं साहेब.
आणि अखेर बाबू ड्रायव्हर नावडेकर डीएसपी करांचा आणि सावकार ग्रुप कोसगावकरांचा निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या ज्ञान बाबू ड्रायव्हर,
निर्वाद वर्चस्व आणि बिंदोरचे गुलालचे मानकरी बघा. जय मसोबा प्रसन्न कुमार आणि अविनाश पवार, पवार सेक्शन डिस चिखलोले अंबरनाथकरांचा सरपंच पाहिला, सरपंच सोबत पाहिला सावकार ग्रुप मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा. बिंजोरचे मानकरी झाल्याबद्दल आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.
बाबू ड्रायव्हर नावडे सुंदर गाडी आणली बघा.
उत्तम शेठ काय टोन बांधून. ओ प्रफुल्ल शेठ, दिनेश शेठचा काय बघा हिशोब करा.